पनवेल मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून खारघर बेलपाडा येथील डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या वाघेश्वर मंदिराजवळ वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार प्रशांत ठाकूर यांनी उपस्थित राहून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. तसेच त्यांनी वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्याच्या आव्हानाला प्रतिसाद देत संजय घरत यांनी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल त्यांचे आणि आयोजकांचे आभार मानले. या कार्यक्रमाची सुरुवातीला उपस्थितांनी वाघेश्वराचे दर्शन घेतले आणि त्यानंतर डोंगर पायथ्याशी वृक्षारोपण करून पर्यावरण रक्षणाचा संदेश दिला. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा चिटणीस ब्रिजेश पटेल, भाजपचे खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील, माजी नगरसेवक नरेश ठाकूर, गुरुनाथ गायकर, खारघरचा राजा मंडळाचे अध्यक्ष विजय पाटील, संतोष शर्मा, महिला मंडळाच्या जिल्हा चिटणीस संध्या शारबिद्रे, विपुल चौटालिया, सखी संवाद मंडळाच्या सिद्धी संजय घरत, कावेरी डोळस, सम्यक सामाजिक मंडळाचे श्री लाखन, शरद कांबळे, श्रीधर शेट्टी, वाघेश्वर मंदिर समितीचे दिलीप घरत, कांतीलाल घरत, देवीदास घरत, नरेश घरत, जयदेव घरत, भाग्यश्री खरपुरिया, सीमा खडसे, शोभा मिश्रा, सस्मित डोळस, आशिष भोईर, यतीन बारशे, महेश भोईर, मनोज भोईर, दर्शन भोईर, कल्पेश म्हात्रे, अक्षय पाटील, दर्शन चिखलेकर, दत्ता कांबडी, मनीष तांबे, राहुल पाटील यासारखे अनेक मान्यवर उपस्थित होते. या वृक्षारोपण कार्यक्रमाला खारघरमधील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत पर्यावरण रक्षणाच्या या उपक्रमाला पाठिंबा दिला.
सगळे जण चेहऱ्यावरती आनंद दिसतोय, यापेक्षा जास्त काही सेलिब्रेशन असू शकत नाही. त्यामुळे सेलिब्रेशन तुम्ही आज या ठिकाणी मला अनुभवायला दिलं, त्याबद्दल संजय राऊत तुमचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. वेगवेगळ्या पद्धतीनं आपण सगळीजण संजय घरत यांच्याशी यापूर्वी देखील जोडले गेलेला आहात आणि आज संजय घरत भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना भारतीय जनता पार्टीला अपेक्षित अशा प्रत्येक कामामध्ये अग्रेसर आहे आणि त्यामुळे आंदोलन असू द्या किंवा सामाजिक कार्य असू द्या, त्यामध्ये त्यांचा सक्रिय अशा पद्धतीचा सहभाग आहे आणि त्यामुळे आज त्यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन मला आपल्या सगळ्यांपेक्षा जास्त आनंद झालेला आहे. पण त्याला या ठिकाणी उशिरा आल्यामुळं जर आपल्या सगळ्यांना जर गैरसोय झाली असेल, अडचण झाली असेल तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांची माफी मागतो. आपण सर्व मंडळी ज्येष्ठ आहात, आपण सगळी मंडळी सामाजिक कार्यामध्ये आहात. वेगवेगळ्या पद्धतीनं या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आपल्या या देशाला नव्या पद्धतीनं घडवण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे सुद्धा महाराष्ट्राला या देशामध्ये सगळ्यात पुढे ठेवण्यासाठी दिवस रात्र कष्ट उपसत आहेत. वेगवेगळ्या सामाजिक योजना आणणं, त्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांच्या कल्याणाचं काम हे मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्र फडणवीसजी करतायत. त्यांच्या या कामामध्ये त्यांना आपण साथ दिली पाहिजे. आणि म्हणून देवेंद्रजींनी आवाहन केलं सगळ्यांना की माझ्या वाढदिवसाला बॅनर लावू नका, वर्तमानपत्रात जाहिरात देऊ नका. मी सुद्धा हेच आवाहन केलं की पेपरमध्ये जाहिरात देऊ नका, मोठ्या होर्डिंग बॅनर लावू नका, त्यापेक्षा सामाजिक कार्यक्रम करा. आणि संजय घरतजी इतक्या सगळ्या लोकांना बोलवून इतक्या लोकांपर्यंत हा संदेश तुम्ही पोहोचवलात, त्याबद्दल तुमचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आपल्या सर्वांचेच नेते, सर्वांचेच लाडके आमदार माननीय प्रशांतजी ठाकूर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज संजय घरत आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खरं तर आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो, कारण माननीय आमदार साहेबांनी आपणा सर्वांना एक सूचना केली होती, विनंती केली होती आणि त्यानुसार त्यांनी सांगितलं की माझ्या वाढदिवसाच्या निमित्त मोठमोठे बॅनर, होर्डिंग असं न करता तुम्ही सगळ्यांनी समाज उपयोगी कामं ही करा, कार्यक्रम करा, उपक्रम करा आणि त्याच्याद्वारे मला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. आणि त्यांनी जो आवाहन केलं त्या आव्हानाला तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद दिलेला आहे, म्हणून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. संजय घरत आणि त्यांचे सहकारी ही नेहमीच अशा प्रकारचे कार्यक्रम, उपक्रम करत असतात, त्यासाठी तुम्हाला सर्वांना पुढच्याही कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.